C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
छत्तीसगड येथील जोहार पार्टीचे अध्यक्ष अमित बघेल यांनी सिंधी समाजाच्या इष्टदेवता झुलेलाल साई यांच्याबद्दल केलेल्या टिप्पणीमुळे सिंधी समाज आक्रमक झाला असून ठिकठिकाणी या टिप्पणीचा विरोध करून निषेध नोंदविण्यात येत आहे. तर buldana जिल्ह्यातील खामगाव येथील सिंधी समाज एकवटला असून अमित बघेल यांच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. या दरम्यान पोलीस स्टेशन, उपविभागीय कार्यालयासमोर अमित बघेल यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून अमित बघेल यांच्या फोटोवर जोडे मारून निषेध नोंदविला. अमित बघेल याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी सिंधी समाज बांधवांनी केली आहे.
छत्तीसगडचे नेते अमित बघेल यांनी सिंधी समाजाचे आराध्य दैवत भगवान झुलेलाल यांच्याविषयी अपशब्द काढून सिंधी समाजाच्या भावनांना ठेस पोहोचवली. त्यांचे संपूर्ण भारतभर निषेध होत आहे. त्यांच्या विरुद्ध आतापर्यंत संपूर्ण देशामध्ये एकोणतीस ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत आणि खामगावच्या सिंधी समाजाने देखील त्याचा निषेध केला आहे. आज सिंधी समाज बांधवांनी निषेध मोर्चा काढून या ठिकाणी एस डी ओ कार्यालय व पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिले आहे. त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केलेली आहे. याशिवाय अमित बघेल याच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारून आम्ही आंदोलन केलेलं आहे. यापुढे जर प्रशासनाने त्याच्याविरुद्ध कारवाई केली नाही तर आणखी आंदोलन तीव्र करण्याच्या आमच्या भावना आहेत. त्यामुळे आमच्या भावना समजून शासनाने त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.